नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij Live, एक असं चॅनल जे आपल्यापर्यंत सत्य आणि वास्तविकता पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. आपल्यालाही विनंती आहे, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर निश्चित आपण लाईक करा, शेअर करा आणि B B C Kaij Live हे आपलं यूट्यूबवरील चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जेव्हा वारंवार मागण्या करूनही आणि सततची आंदोलने करूनही जेव्हा समस्या सुटत नाहीत तेव्हा लोक आक्रमक बनतात. केज तालुक्यातील कोरडेवाडी गावाच्या बाबतीत असंच घडतंय. हे गाव गेली अनेक वर्षापासून आपल्या गावी साठवण तलाव व्हावा यासाठी प्रयत्नशील आहे. यासाठी या गावानं खूप आंदोलनही केले आहेत, मात्र तरी त्यांच्या समस्येकडं दुर्लक्ष होत गेलं आहे. मात्र आता त्यांना साथ देतात ते धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे कार्यकर्ते. या गावाला हा साठवण तलाव व्हावा यासाठी या कार्यकर्त्यांनी, धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी गेल्या वर्षीही एक मोठं आंदोलन केलं होतं, उपोषणही केलं होतं आणि त्यानंतर शासन दखल घे देत नाही हे पाहून केज तहसील कार्यालयासमोर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्यांनी मोठा मोर्चा काढला होता आणि रस्ता रोको देखील केला होता. त्यावेळी प्रशासनानं त्यांना आश्वासन दिलं होतं की ही समस्या लवकरच सोडवली जाईल. तहसीलदार आणि संबंधित विभागाच्या यंत्रणेनेही आश्वासन दिलं होतं, कारण त्यावेळी आम्ही तिथं होतो आणि या कार्यकर्त्यांना असं आश्वासन दिलं होतं. गावकऱ्यांनाही प्रशासनानं तसा विश्वास दिला होता. मात्र एक वर्ष उलटून जाऊन या बाबतीत काहीच झालं नसल्यानं पुन्हा एकदा धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्या राजश्री राठोड या उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. मात्र सात दिवसानंतरही प्रशासनानं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळं आज या प्रतिष्ठाननं गावकऱ्यांच्या सहभागानं केज तहसीलवर एक बैलगाडी मोर्चा काढला होता आणि या बैलगाडी मोर्चा काढून तहसीलदार आणि संबंधित यंत्रणांना पुन्हा एकदा त्यांच्या मागण्याकडं लक्ष देण्याचे त्यांनी आवाहन केलं होतं, विनंती केली होती. यामध्ये विशेषतः त्यांच्या मागण्या होत्या की कोरडेवाडी इथला साठवण तलाव ताबडतोब मंजूर करून तो प्रत्यक्ष कार्यान्वित करावा. त्याचबरोबर ज्ञानराधा बँकेमध्ये या भागातील ज्या नागरिकांचे पैसे अडकलेले आहेत ते त्यांना ताबडतोब परत करावेत. ओला दुष्काळ शासनानं सद्य परिस्थितीमध्ये जाहीर करावा आणि शेवटची त्यांची मागणी होती नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना किमान पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान शासनानं द्यावं. या सगळ्या मागण्यासाठी आज मोर्चा हा केज तहसील कार्यालयावर धडकला. पाहूयात त्यानंतर काय घडलं ते.
अरे बाहेर या, बाहेर या, अरे बाहेर या, बाहेर या. कोरडेवाडी.
मोर्चेकऱ्यांची मागणी होती तहसीलदार महोदयांनी समोर येऊन हे निवेदन स्वीकारावं आणि या मागण्याबद्दल आजपर्यंत काय झालं हे लोकांना सांगावं. त्यानंतर बऱ्याच वेळानंतर कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयाला निवेदन दिलं. मात्र जे कार्यकर्ते आणि नागरिक आक्रमक झाले होते ते पाहता प्रशासनानं त्यांच्या मागण्यांचा ताबडतोब विचार करणं गरजेचं आहे. कारण या प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्या राजश्री राठोड या गेली सहा दिवसापासून उपोषणावर आहेत, आमरण उपोषण त्या करताहेत. निश्चित एखाद्या गावासाठी जर बाहेरून कार्यकर्ते अशा प्रकारचा एखादं उपोषण करत असतील तर निश्चित गावकऱ्यांना तो मोठा आधार असतो आणि म्हणून या ठिकाणी प्रशासनानं त्यांच्या या समस्येकडं आणि त्यांच्या उपोषणाकडं गंभीरतेनं पाहणं गरजेचं आहे.
कोरडेवाडीचा साठवण तलाव, कोरडेवाडीचा साठवण तलाव कोण म्हणता देत नाही?
हे अग्निशामकला मग सांगितलं होतं ना हे करा म्हणून. इथं गाडी आहे, ही गाडी इथंच आहे, गाडी इथंच आहे साहेब, गाडी इथंच आहे. ए फायर ब्रिगेडचं कुठे? इथं आपल्या गाडीमध्ये असेल ना एखादं.
अरे बाहेर या, बाहेर या, तहसीलदार बाहेर या, अरे बाहेर या, बाहेर या, तहसीलदार बाहेर या, अरे बाहेर या, बाहेर या, तहसीलदार बाहेर या, तहसीलदार बाहेर या. अरे या हरामखोर तहसीलदाराचं करायचं काय? करायचं काय? कोरडेवाडीचा साठवण तलाव.